नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to the Job Update Marathi. जिल्हा न्यायालय भरती 2023-24 स्वच्छता आणि चापल्यता चाचणी जी आहे ती तुमची लवकरच होणार आहे आता, कारण की सेकंड रिस्पॉन्स शीट जी आहे ती येत्या काही दिवसातच रिलीज होणार आहे आणि त्याच्यानंतर लगेचच तुमची एकास सातप्रमाणे स्वच्छता चाचणी जी आहे ती होणार आहे. म्हणजे एका पदासाठी 7 विद्यार्थ्यांना बोलवले जाणार आहे. त्यामुळे तुम्ही स्वच्छता आणि चापल्यता चाचणी स्टेप बाय स्टेप आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहणार आहोत. तुमची एंट्रीपासून ते एक्झिटपर्यंत सर्व माहिती जी आहे ती आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. जसे की तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, स्वच्छता चाचणीसाठी तुम्हाला एका तुमच्या जिल्हा न्यायालयाच्या ठिकाणी बोलवले जाणार आहे आणि त्या जिल्हा न्यायालयाच्या ठिकाणी ऑफिस किंवा रूम जे आहे ते अशा प्रकारे असणार आहेत. तेथे गेल्याच्यानंतर तुम्हाला डायरेक्टली आत घुसायचे नाही, तर तुम्हाला व्यवस्थितरित्या संपूर्ण अगोदर हॉल तिकीटवर सांगितलेले असणारच आहे कोणते ठिकाण आहे. त्यामुळे गेल्याच्यानंतर सिम्पल तुम्हाला डोअर जे आहे ते नॉक करायचे आहे आणि "May I come in, sir?" किंवा जर मॅडम असतील तर "May I come in, ma'am?" असे म्हणायचे आहे. त्याच्यानंतरच तुम्हाला आत एंट्री करायची आहे. त्याच्यानंतर सर्वात प्रथम एंट्री झाल्याच्यानंतर तुम्हाला गेल्या गेल्या समोर असे चेअर्स दिसतील, जे की तुम्हाला बसण्यासाठीच दिलेल्या असतात. परंतु तुम्ही गेल्या गेल्या डायरेक्ट चेअरवर जाऊन बसायचे नाही, अजिबात बसायचे नाही, कारण की जोपर्यंत ते बसायला सांगत नाही तोपर्यंत बसू नका. तुम्ही म्हणता, "सर, तिथं फक्त स्वच्छता चाचणी आहे." परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, अतिशय छोट्या छोट्या गोष्टीवर देखील मार्क्स जे आहे ते तुमचे कमी होऊ शकतात. त्यामुळे ते जेव्हा बसायला सांगतील तेव्हा तुम्ही बसून घ्यायचे आहे. बसल्याच्या नंतर सर्वात प्रथम तुम्हाला समोर जो इंटरव्ह्यूवर असेल किंवा इतर कोणताही अधिकारी असेल तो तुम्हाला प्रश्न विचारेल. त्या प्रश्नांचे तुमचे बेसिक क्वेश्चन विचारेल अगोदर आणि त्याच्यानंतर तुमची स्वच्छता चाचणी जी आहे ती तुम्हाला स्वच्छता करायला सांगणार आहेत. त्यामुळे बेसिक प्रश्नांचे उत्तरे जी आहेत, जसे की तुमचे नाव, गाव किंवा शहर, कुठे राहता, काय, हे नॉर्मल बेसिक एकदम क्वेश्चन जे आहे ते विचारणार आहेत. त्याच्यानंतर क्वेश्चन विचारल्याच्या तुमच्यानंतर तुम्हाला स्वच्छता करण्यासारखी साठी प्रत्येक टास्क जे आहे ते इंडिव्हिज्युअली आणि ग्रुपली म्हणजे दोन प्रकारचे टास्क दिले जाणार आहेत. इंडिव्हिज्युअली म्हणजे प्रत्येकाला स्वतःचे एकट्यासाठी टास्क जो आहे तो दिला जाणार आहे आणि दुसरा म्हणजे ग्रुपमध्ये जे आहे ते काही टास्क जे आहे ते तुम्हाला दिले जाणार आहे आणि त्याचे निरीक्षण जे आहे ते अधिकारी करणार आहेत. सर्वात प्रथम तुम्हाला अशा प्रकारची एक रूम जी आहे ती स्वच्छता करण्यासाठी दिलेली असेल. आता तुम्ही म्हणाल, यात काय नवीन, आम्ही स्वच्छता करायची, नॉर्मल आम्ही जसे करतो तसे करू. परंतु मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, काही ट्रिक्स असतात. सर्वात प्रथम म्हणजे तुम्हाला डायरेक्टली खाली फर्श जे आहे तो साफ करायचा नाही, तर तुम्हाला साफ अगोदर काय करायचे आहे, तर तुम्हाला सिलिंग म्हणजे जे छत वरचा टाईप साईडचा भाग असतो ते तुम्हाला मी दाखवतो देखील, तुम्हाला हायलाईट करून देखील दाखवतो. वरचा जो भाग आहे तो अगोदर स्वच्छ करायचा आहे, जेणेकरून त्याच्यानंतर पुढील जे आहे ते खिडक्या किंवा इतर असे जे विंडोज असतात त्या तुम्हाला स्वच्छ करायच्या आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला फर्श जो आहे तो क्लीन करायचा आहे. म्हणजे मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, स्टेप बाय स्टेप करता. समजा तुम्ही जर अगोदर फर्श क्लीन केला आणि त्याच्यानंतर जाळ्या काढायला लागले किंवा सिलिंग जर क्लीन करायला लागले तर ती वरचा कचरा जो आहे तो किंवा घाण ती डायरेक्ट खाली फरशी येणार आणि तुमच्या स्वच्छतेला काहीच किंमत राहणार नाही. त्यामुळे ही गोष्ट अतिशय लक्षपूर्वक करा. अगोदर सिलिंग, नंतर विंडो आणि नंतर फर्श. आता त्याच्यानंतर पुढील प्रश्न असतो म्हणजे परिसर स्वच्छता. परिसरातील स्वच्छता जी वरील आपण रूममध्ये स्वच्छता करण्याची पाहिली, आता परिसर स्वच्छता जी आहे ती कशा प्रकारे केली जाते तर एक गोष्ट लक्षात घ्या, जिल्हा न्यायालयाच्या समोरच भरपूर परिसर जो आहे तो मोकळा असतो आणि तुमच्यासाठी त्यांनी तिथे कचरा देखील टाकलेला असतो. आता स्वच्छता चाचणी म्हणल्यावर स्वच्छ जागा तर तुम्हाला साफ करायला देणार नाहीत ते, त्यामुळे तुम्ही परिसर स्वच्छ करताना सर्वात प्रथम तिथे इक्विपमेंट ठेवलेले असतात. म्हणजे थोडक्यात काय, बकेट असेल, झाडू असेल किंवा इतर स्वच्छता करण्याचे कोणतेही साधन असेल ते तिथे ठेवलेले असतील, ते व्यवस्थित उचलायचे आहेत. आणि त्याच्यानंतर परिसरातील कचरा जो आहे तो क्लीन अप करायचा आहे. आता यामध्ये देखील एक ट्रिक ते भरपूर वापरतात. जेथे तुम्ही परिसर क्लीन करता त्या त्या जागेपासून पुढे जवळपास थोडेसे लांब तुमच्या स्वच्छताच्या अंतरापासून दूर थोडी एक बकेट जी आहे ती ठेवलेली असते आणि त्या बकेटमध्ये तुम्हाला जाऊन कचरा टाकायचा आहे. असे म्हणायचे नाही की सर करतोय ते कोपऱ्यात गोळा किंवा असं आपलं तुम्हाला समजतच असेल. त्यामुळे बकेट जरी लांब असेल तरी ते देखील तुम्ही तिथे लांब जाऊन तो कचरा जो आहे तो बकेटमध्ये टाकायचा आहे. आता बकेटमध्ये देखील तीन प्रकारच्या बकेट्स असतात, बकेट नंबर 1, बकेट नंबर 2 आणि बकेट नंबर 3. तर सर्वात प्रथम म्हणजे तेथे पहिली बकेट असेल ओला कचरा आणि दुसरी बकेट असेल सुका कचरा आणि तिसरी बकेट जी आहे ती त्याच्यावर नाव देखील नसेल, त्यामुळे तुम्ही त्या दोन बकेटमध्येच कचरा टाकायचा. ओला कचऱ्याच्या जागेवर ओला कचरा आणि सुका कचऱ्याच्या जागेवर सुका कचरा तो टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला ओला कचरा आणि सुका कचरा तेच तर सांगण्याची गरज नाही, जे की तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. आता त्याच्यानंतर तुम्ही कचरा जो आहे तो डस्टबिनमध्ये टाकल्याच्या नंतर सर्वात प्रथम म्हणजे स्वच्छता चाचणीच्या दरम्यान ते संपूर्ण लक्ष देऊन तुमच्यावरच फोकस करत असतात. त्यामुळे कचरा टाकल्याच्या नंतर सर्वात प्रथम तुम्हाला ते इक्विपमेंट्स म्हणजे झाडू झालं असेल, बकेट असेल किंवा इतर काय तुम्हाला सुरुवातीला दिलेले असेल ते ते ज्या त्या जागेवर व्यवस्थितरित्या नेऊन ठेवायचे आहे. जर त्या जागेवर ठेवले नाही तरी देखील तुम्हाला ते मार्क्स जे आहे ते कमी करू शकतात. त्याच्यानंतर स्वच्छता चाचणीमध्ये एक मोस्ट कॉमन प्रश्न किंवा एक अरेंजमेंट म्हणजे सिटिंग अरेंजमेंट थोडक्यात सांगायचं झालं तर ते काय प्रश्न विचारतात की सर म्हणजे आपल्याला विचारतात आमचे जिल्हा न्यायालयाचे मित्र जे आहे ते जेवण करण्यासाठी येणार आहेत आणि त्यासाठी तुम्ही टेबल जो आहे तो अरेंज करा. तर तीन मित्र ते काय बोलतात, आमचे तीन मित्र येणार आहेत. तर तीन मित्र म्हणजे तुम्हाला खुर्च्या किती अरेंज करायच्या आहेत, तर 4 खुर्च्या अरेंज करायच्या आहेत. एक म्हणजे तो अधिकारी आणि त्याचे तीन मित्र असे मिळून एकूण 4 खुर्च्या ज्या आहेत त्या अरेंज करायच्या आहेत. तुम्ही जर प्रिव्हियस इयरच्या मुलांना विचारले असेल तर हा देखील अतिशय कॉमन आणि सिम्पल प्रश्न जो आहे तो विचारला जातो आणि यात देखील मार्क्स जे आहेत ते कमी केले जातात. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट क्वेश्चन जर असेल तो आहे केस फाईलचा. म्हणजे केस फाईल जी आहे ती तुम्हाला आणायला सांगितली जाते. आता ती फाईल कोणती असते तर ते एक गोष्ट लक्षात घ्या, कोणत्याही केसची फाईल जी आहे ती न्यायालयात दुसऱ्या इतर रूममध्ये ठेवलेली असते आणि ती तुम्हाला घेऊन यायची असते. म्हणजे त्यासाठी तुम्ही डायरेक्ट जाऊन घेऊन येऊ शकता, परंतु आता तुम्हाला व्यवस्थित ट्रिक्स त्यातले सांगतो. सर्वात प्रथम ते तुम्हाला फाईलचं नाव ते सांगतील, फाईल घेऊन या. त्याच्यानंतर तुम्ही विचारायचे आहे कोणती फाईल किंवा काय फाईलवर नाव आहे ते विचारा. डायरेक्ट जाताल तर कोणती ते 100, 50, 100 फाईल असतील, त्यामुळे कोणती फाईल विचारा. आणि फाईल त्यांनी सांगितल्याच्यानंतर समजा त्यांनी सांगितलं रेड कलरची केस नंबर 31ची फाईल जी आहे ती तुम्ही घेऊन या, तर तुम्हाला जे ठिकाणी सांगितलेलं आहे त्या ठिकाणी जायचे आहे. कबर्डमध्ये किंवा इतर टेबलवरती फाईल जी आहे ती फास्ट शोधायची आहे आणि फाईल घेतल्याच्या नंतर कबर्ड असेल तर लॉक परत लावायचे आहे आणि त्या रूममधून बाहेर येताना दरवाजा जो आहे तो पहिल्यासारखाच परत लॉक करून घ्यायचा आहे. यात देखील भरपूर मार्क्स जे आहेत ते कमी होतात. दरवाजा लॉक करायचा राहिला किंवा कबर्ड लॉक करायचे राहिले यावरून देखील मार्क कमी करतात. आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडे फाईल जी आहे ती द्यायची आहे. तर फाईल भरपूर जण देताना एक मिस्टेक करतात, कॉमन मिस्टेक करतात. समजा फाईल अशी आहे आणि फाईलचं येथे टायटल आहे आणि हेडिंग आणि अशी प्रकारची म्हणजे सरळ फाईल जी आहे ती असणार आहे. देताना या साईडनीच तुम्हाला अधिकाऱ्याकडे द्यायची आहे, म्हणजे अधिकाऱ्याच्या समोर सरळ फाईल ठेवायची आहे. त्या फाईलचे सुरुवाती सरळ ठेवल्याच्या नंतर ती त्यांच्याकडे द्यायची आहे. अशा प्रकारे फाईलचा देखील अत्यंत महत्त्वपूर्ण क्वेश्चन राहतो आणि भरपूर जणांचा एक नॉर्मल प्रश्न असतो की शौचालय जे आहे ते साफ करायला लावतात का, तर तसे काहीच करायला लावत नाही. त्याच्याविषयी अजिबात टेन्शन तुम्ही घेऊ नका. फक्त ह्या वर सांगितलेले सर्व पॉईंट्स जे आहेत ते एकदा तुम्ही रिवाईज करा, व्यवस्थित संपूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सर्वात प्रथम म्हणजे ॲन्सर की आल्याच्यानंतर तुमचे मार्क्स जे आहेत ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.